नमस्कार तोडकर सर.
नमस्कार, बोला ना दादा.
सर, आता कालपासून पाऊस उघडला आहे आणि काही शेतकऱ्यांनी पेरणी केली, काही शेतक काही शेतकऱ्यांनी सरकीची लागवड केली, पुढील अंदाज कसा राहील?
आता सध्याची कंडिशन पाहायला गेलं तर भाग बदलत हा पाऊस पडतोय आणि आजच्या पावसाची कंडिशन थोडी गुड न्यूज असणार आहे.
हो.
म्हणजे बऱ्याचशा भागामध्ये शेतकऱ्यांना मान्सून पूर्व पावसाचा सरी कोसळणार आहेत.
हो.
आता त्यामध्ये येतोय धुळे जिल्हा मोजक्या ठिकाणी, नाशिक पट्टा सुद्धा मोजक्या ठिकाणी दुपारनंतर साडेतीनच्या पिरियडला ही कंडिशन स्टार्टअप होईल.
हो.
आणि यामध्ये काही भाग असे आहेत त्यांनी लागवड भरपूर केली, त्यामध्ये जालना जिल्हा सुद्धा येतोय, छत्रपती संभाजीनगरचे कन्नड, सिल्लोड, वैजापूर, गंगाखेड, पैठण परिसर सुद्धा आहे.
हो.
अहिल्यादेवीनगर परिसरामधल्या सर्व तालुक्यामध्ये मोजक्या ठिकाणी हा पाऊस असणार आहे.
हो.
आजचा पाऊस बुलढाणा जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी देखील होऊ शकतो, म्हणजे पस्तीस ते चाळीस टक्के भाग ते घेण्याची शक्यता दाट आहे. यामध्ये साठ ते पासष्ट टक्के भाग तो सोडू देखील शकतो.
हो हो.
थोडीफार गुड न्यूज आपण वाशिम जिल्ह्यासाठी आणि हिंगोली जिल्ह्यासाठी सुद्धा साठ ते पासष्ट टक्के भाग घेण्याची शक्यता दाट आहे. याच्यामध्ये पस्तीस टक्के भाग मात्र सोडू शकतो. नांदेड पट्ट्यामध्ये, यवतमाळ पट्ट्यामध्ये सुद्धा आज पाऊस आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सलग आज पाचव्या दिवशी काही ठिकाणी पाऊस असणार आहे. ज्या ठिकाणी पावसाची गरज नाही त्या ठिकाणी सुद्धा हा पाऊस बरसणार आहे.
हो.
तर अशा पद्धतीने एकंदरीत ही कंडिशन होती. पुणे परिसरात सुद्धा पावसाची शक्यता आहे. लातूर, सोलापूर, धाराशिव पट्ट्यामध्ये सुद्धा आज पाऊस आहे, पण भाग सोडणारी टक्केवारी ही साठ टक्के आहे. चाळीस टक्के भागात हा पाऊस होईल.
बरं सर, पुन्हा पाऊस कधी, चांगला पाऊस कधी बरसणार बरं सर?
चांगला पाऊस म्हणजे जे आपल्याला मान्सूनचा पाऊस आपण म्हणतो तो अठरा जून नंतरच आहे आणि सुरुवात मात्र तेलंगणा, छत्तीसगड मार्गे तो करणार आहे.
हो.
यामध्ये पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे आणि पूर्व मराठवाड्यातले सर्व जिल्हे.
आपल्या हो.
आता पूर्व मराठवाड्यामध्ये नांदेड, लातूर, परभणी पर्यंतचा भाग येतोय आणि इकडे हिंगोलीपर्यंतचा भाग येतोय.
हो.
आणि विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये पूर्व वाशिमपासून खाली सगळे जिल्हे, अकोलापासून अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा जे काय आहे ते जिल्हे, यांना तो मान्सूनचा पाऊस असेल.
हो.
अठरा तारखेनंतर तो सुरुवात करणार आहे.
ओके, बरं बरं.
चालेल, धन्यवाद.
माहिती दिल्याबद्दल धन्यवाद sir.
Thank you sir.
हो.